Yashaswi उद्योजकच्या या भागात आपलं सहर्ष स्वागत आहे. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. सध्या वातावरणात पांडुरंगाचा जयघोष ऐकू येतो आहे. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा हे सूर आसमंतात गुंजत आहेत. बरवा म्हणजे सात्विक, शुद्ध, सोज्वळ सौंदर्य. असं सौंदर्य बहाल करणारा सध्याचा आघाडीचा ब्रँड म्हणजे बरवा. मृण्मयी देशपांडे, सायली संजीव, मुक्ता बर्वे, सुबोध भावे असे आजचे आघाडीचे कलाकार जो ब्रँड वापरतात तोच हा बरवा. गाईचं शुद्ध तूप आणि इतर काही शुद्ध स्वरूपातल्या नैसर्गिक गोष्टी यांचं संतुलित मिश्रण असलेला ब्रँड बरवा. कामाक्षी जोगळेकर बर्वे ह्या सातारासारख्या निमशहरी भागातून आलेल्या तरुण उद्योजिकेने उभा केलेला ब्रँड बरवा. रसायनमुक्त सौंदर्य प्रसाधनांच्या शोधात असताना कामाक्षी यांना मनाजोगती उत्पादनं मिळेना. त्यातूनच याची गरज त्यांच्या लक्षात आली आणि बरवा उत्पादनांचा जन्म झाला.
बरवा म्हणजे नेमकं काय हे जर सांगायचं झालं तर गाईच्या शुद्ध तुपाचा वापर करून आपण कॉस्मेटिक्स बनवतो. म्हणजे skin care, hair care, body care आणि स्त्रियांच्या सगळ्यात जवळचा आणि आवडता विषय म्हणजे मेकअप. अशा 4 सेगमेंट्समध्ये बरवामध्ये काम चालतं. 2010मध्ये जेव्हा मी काम सुरू केलं तेव्हा खरंच 25,000 रुपयापासून केलेली सुरुवात होती. ती आज जवळजवळ 16 लोकांना काम देण्याइतपत माझं काम वाढत गेलेलं आहे. आणि जसं जसं भांडवल बिल्ट होत जातं तसं तसं मला वाटतं बिझनेस हा हळूहळूच मोठा होत जातो. 23-24 ह्या वर्षामधला जो टर्नओव्हर होता माझा तो ऑन रेकॉर्ड विदाऊट GST हा साधारण 5.5 ते 5.75 कोटीचा आहे. सगळ्या माझ्या एम्प्लॉईजचे पगार आणि हे सगळं जाता, सगळे खर्च वजा जाता साधारण 7 ते 8% हा प्रॉफिट आमच्यापर्यंत राहतो आहे. शुद्धतेची खात्री ही लोकांना इतकी आहे की बरवानी कुठलाही नवीन प्रॉडक्ट आणला तर डोळे झाकून लोक त्याच्यावरती विश्वास ठेवत आहेत आणि त्याही प्रॉडक्टला उत्तम असा रिस्पॉन्स मिळतो आहे. जितक्या सचोटीने आपण एखादा व्यवसाय करू किंवा जितक्या सचोटीने आपण आपला प्रॉडक्ट लोकांना सांगू तितकाच आपण आपला व्यवसाय पुढे नेऊ शकणार आहोत आणि इतरांना देखील जॉबची संधी देऊ शकणार आहोत. सो जरूर बिझनेसमध्ये या, welcome आहे.
सोशल मीडियाच्या प्रभावी वापरातून तो ग्राहकांपर्यंत पोहोचला आणि आपल्या अव्वल दर्जामुळे बरवा ब्रँड मोठा होत राहिला. केवळ सर्वसामान्यांपुरताच नाही तर सेलिब्रिटींसाठी सुद्धा तो महत्त्वाचा ब्रँड ठरला. तुमच्याकडे लोकांच्या गरजा समजून घेण्याची क्षमता असेल आणि उत्तम काम करण्याची प्रबळ इच्छा असेल तर तुम्ही सुद्धा एक yashaswi udyojak होऊ शकता.